नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Bhadgaon तालुक्यातील पिंपरखेड गावात फक्त 2 दिवसाच्या अंतराने त्याच नाल्यात 2 मृतदेह आढळून आले. एकच खळबळ उडाली आहे. हा केवळ योगायोग आहे की यामागे एखादा गंभीर गुन्हा दडलेला आहे? तपास यंत्रणा सतर्क झाली आहे. 14 नोव्हेंबर रोजी पिंपरखेड गावाजवळील नाल्यात वाल्मिक संजय यांचा मृतदेह आढळून आला. स्थानिक ग्रामस्थांनी याची माहिती पोलिसांनी दिल्यानंतर तपासकर्मी घटनास्थळी दाखल झाले. मात्र त्यानंतर फक्त 2 दिवसांनी म्हणजेच 16 नोव्हेंबरला त्याच नाल्यात नारायण रामदास यांचा मृतदेह सापडला. एकाच ठिकाणी 2 मृतदेह, तीही इतक्या कमी वेळात. ही घटना संशयास्पद असल्याचं स्थानिकांचं मत आहे. कोण कोण होतं घटनास्थळी? तपासासाठी मोठं पथक घटनास्थळी दाखल झालं. Kavita Nerkar, additional SP Chalisgaon, Mahesh Sharma police निरीक्षक Bhadgaon, Bapu Rohom DYSP Pachora, LCDPI पथक निलेश राजपूत API, forensic तज्ज्ञांनी घटनास्थळची पाहणी करून महत्त्वाचे नमुने जप्त केले आहेत. ॲडिशनल SP Kavita Nerkar यांची मुलाखत आपण बघूया.
Aarogyadoot News आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत ॲडिशनल SP Kavita Nerkar madam आलेले आहेत, घटनास्थळी आलेले आहेत. लगातार या ठिकाणी 2 घटना झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण मॅडमशीच बोलूया. मॅडम, सध्या काय चौकशी चालू आहे, थोडंसं बोलून द्या.
भडगाव पोलीस स्टेशन अंतर्गत पिंपरखेडा या गावी छोटासा जो बंधारा आहे त्याच्यात एक 3 दिवसापूर्वी एक आपल्याला बॉडी सापडली होती की ज्याच्यात ड्राउनिंग आलेलं आहे PM मध्ये, आणि आज 16 तारखेला एक बॉडी सापडलेली आहे. या दोन्ही याच्या संदर्भाने आज आम्ही इथे व्हिजिट दिलेली आहे. याच्यामध्ये काही घातपात आहे का, अजून काही संशयास्पद आहे का, याबाबत पोलीस तपास चालू आहे.
आहेत. पुढचा तपास चालू आहे. घातपात आहे का संशयास्पद आहे, त्यांची चौकशी चालू आहे. धन्यवाद.
सध्या प्रथम दोन्ही प्रकरणाची स्वतंत्रपणे चौकशी सुरू आहे. या दोन्ही मृत्यूमध्ये काही साम्य आहे का, गुन्हा आहे का, हे तपासात स्पष्ट होईल. कोणत्याही निष्कर्ष निघण्यापूर्वी सर्व पुरावे तपासले जात आहेत. वाल्मिक संजय यांच्या घरी भेट घेतली. चला तर आपण बघूया ते काय म्हणाले.
आता आपण आलेलो आहोत पिंपरखेड या गावामध्ये. इथं वाल्मिक नावाचा हा पोरगा 11 तारखेपासून गायब होता आणि तो सापडला 14 तारखेला. त्याच्यानंतर 2च दिवस झाल्यानंतर लगेच दुसरा म्हणजे तिथं मर्डर झाला. परत जिथं वाल्मिक सापडला होता त्या नाल्यामध्ये, त्याच ठिकाणी हा नारायण नावाचा त्याच ठिकाणी सापडलेला आहे. ही घटना नेमकी काय झालेली आहे, कशी झालेली आहे, आता आपण ते वाल्मिकच्याच घरी आलेलो आहे. हे वाल्मिकचं घर आहे, दाखवून द्या ते. आता हे वाल्मिकचं घर आहे. अशी परिस्थिती त्यांची, म्हणजे गरीब परिस्थिती आहे, नाजूक आहे. आपण त्यांच्याच घरी थेट आपण विचारण्यासाठी आलेलो आहे. आता तुम्ही इकडे दाखवू, हे वाल्मिक ची आई आहे, ते हे आहेत ना, हे वाल्मिकची आई आहेत, ह्यांनाच आपण विचारूया.
ताई, एकदम वाईट घटना आहे ही. तर ही घटना कशी झाली थोडस बोला थोडं.
घरी आला नाही तो, तिकडच्या तिकडच राहिला. तर तो इकडे येऊन घेऊन गेला होता तो.
कोण घेऊन गेला, कधी गेला, कसं झालं, जरा व्यवस्थित बोला.
9 वाजता विनोद पाटील घेऊन गेला होता इथून, तर घरी आलाच नाही तो. कामाच्या निमित्तानं घेऊन गेले म्हणे, डार पूजायचे म्हणे तिकडे घरी, तर आलाच नाही.
मग आला नाही तर मग तुम्हाला कसं माहिती झाली, घटना कशी कळाली तुम्हाला?
आम्हाला जांभळीत फिरलो आम्ही 2 दिवस, तर कळालंच नाही. मग आम्हाला लोकांना सांगितलं इकडं होता तिकडं होता, दिसलाच नाही. कोणी म्हणायचं दिसलं, कोणी म्हणायचं दिसला नाही.
तो 11 तारखेपासून गायब होता ना, मग त्याच्यानंतर तुम्हाला घरी तो वाल्मिक असा पाण्यात सापडला असं कसं कळालं?
हा. पाण्यात आम्हाला ते लोकांना सांगितलं तेव्हा गेलो. त्याचे जोडे पडलेले होते तिथे, मी घरी घेऊन आले होते.
बरं.
नारायणलाच माहित होतं सर्व काही, की जो काही सीन घडलेला होता ना नारायण समोरच होता. कारण आपण पोलीस स्टेशन मध्ये पण I witness म्हणून त्याचं नाव दिलेलं होतं की याला सर्व काही जो काही विषय घडलेला होता ना तो त्याच्या समोर घडलेला होता. तर आम्ही काल पण गेलो पोलीस स्टेशनला, आम्हाला जसा रिस्पॉन्स पाहिजे तसा रिस्पॉन्स काही भेटला नाही. तर त्याच्यानंतर आज सकाळी आम्हाला परत त्याचं बॉडी सापडली नारायणची. तर याचा अर्थ असाच झाला ना की जे काही वाईट घटना घडलेली ती माझ्या भावासोबत, माझ्या भावाचा मर्डर झालेला आहे त्यांच्याकडनं, आणि जो I witness होता त्यांनी त्याला पण घात केला. जे काही विषय असेल, जेवढे आरोपी असतील त्यांना लवकरात लवकर अटक करायला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे. आणि माझ्या भावाला लवकरात लवकर न्याय भेटेल.
परत कधी त्यांना असंच मग आमच्या मुलांना कुठं जायचं, त्यांना फिरायचं नाही का? आम्हाला फक्त न्याय पाहिजे, न्यायशिवाय आम्हाला काही नाही पाहिजे. आम्हाला 2 मौत झाल्या, आम्हाला 2ला 2 बी त्यांच्यावाले खपून गेले तर आम्हाला काही फरक नाही. आम्हाला फक्त न्याय पाहिजे बस.
यांचं असं म्हणणं आहे की आमचे जे 2 गेलेत, समोरच्याचे 2 गेले तरी चालेल, पण ही जे घटना झालेली आहे नंतर कुठं घडू नये.
ना याला पूर्ण आटगट माहिती होते याच्यावाली कंडिशन.
कुणाला माहिती होतं?
नारायणला.
हा, हा.
नारायण बोलताना बोलला बी होता म्हणे, आम्हाला तिथं फोन आलेला होता. नारायणना बोलताना बोलला बी होता म्हणे, तुम्ही सांगणार तुम्हाला नंतर सांगणार, पण ते नंतर बी सांगू दिलं नाही त्यांना, आणि पहिले पण सांगू दिलं नाही, तशी ही घटना घडून टाकली त्यांनी.
बरोबर. असं आहे.
हो. तर आमचे जसे 2 गेले दादा, तसं त्यांच्यातला निदान एक तरी जायला पाहिजे, आणि तो गेल्यानंतर जेवढे आरोपी तेवढे अंदर टाकायला पाहिजे.
बरोबर.
हा, ह्यो न्याय आम्हाला पाहिजे. गरीब परिस्थिती दादा, माझ्या देराला आणि माझ्या देराणीला आज राहायला घर नाही. हा, त्यांची परिस्थिती, लेकरं कमवत होते तेव्हा ते खात होते.
बरोबर.
हा, हे मेन आहे त्यांच्यावर.
बरं, तुम्हाला वाटतं का पोलीस प्रशासन व्यवस्थित चौकशी करते? तुम्हाला वाटतं का? कुठे गेले?
नाही केली त्यांना पहिल्यांदा अजिबात चौकशी केली नाही. 3 दिवसापासून फिरतायत आमचे माणसं, त्यांना नाही चौकशी.
रिपोर्ट येऊ द्या, रिपोर्ट येऊ द्या, तेव्हा कारवाई करू आपण. त्यांना सजा दिली नाही, काही केलं नाही, काहीच केलं नाही त्यांनी अजून.
तर आम्ही सांगत होतो, काहीतरी सांगा आम्हाला, त्यांना बंद करा, काहीतरी ती कारवाई करा त्यांच्यावर. ते म्हणे काहीतरी रिपोर्ट येऊ द्या आपला PMचा, त्याच्यावर आपण कारवाई करू, ते समजील तेव्हाच आपण त्यांना काहीतरी करू, अटक करू. आम्ही कबलवताय पण ते कबलत नाही. त्यांनी काय केलं नाही केलं मध्ये त्यांना माहिती, आम्हाला ते तिकडे मध्ये काही येऊ देत नाही होते ते.
बरोबर.
नाही काही त्यांनी 4 दिवसापासून आम्हाला काहीच निर्णय दिला नाही पोलीसवाल्यांनी पण.
बरोबर.
फक्त येऊ द्या आम्हाला, रिपोर्ट येऊ द्या, त्याच्यावर आम्ही सगळं काही करू, तुम्हाला न्याय दिवस सांगत होते. फक्त त्याच्यातून हे दुसऱ्या घटना झाली, त्याच्यात आम्ही काही करू शकलो नाही, थांबलो आम्ही त्यांच्या सपोर्ट दिला.
दुसरी घटना झाली.
नंतर तर म्हणत होते ते तर बुवा एक रिपोर्ट आल्यानंतर आम्ही सगळं काही करू, तवर शांत राहा तुम्ही, काही करू नका, काही नका, असं नाही काही नाही. आणि जो पुरावा आता आमच्या जवळ आलेला तो पुरावा पण यांनी दुसऱ्या दिवशी उचलून घेतलं, त्यांना पण संपून टाकलं. तो पण तिथंच सापडला आम्हाला, ज्या जागावर वाल्मिक होता त्याच जागावर नारायण पण सापडला. तर याच्यात त्यांचा हात आहे, आम्ही सांगतो आमच्याकडून.
बरोबर. एवढी वाईट घटना आहे, एवढी गंभीर घटना आहे ही. हे लगेच म्हणजे वाल्मिकची ही घटना म्हणजे त्या ज्या नाल्यामध्ये मृतदेह सापडला त्याच्याच 2 दिवसांनी हा नारायण नावाचा त्याचाही त्याच ठिकाणी मृतदेह सापडला. आता ह्यांचं घरवाल्याचं असं म्हणणं आहे की जे वाल्मिकला जे मारलं गेलेलं होतं सर्व नारायणला माहिती होतं. आता नारायण सांगणार होता म्हणून त्याचाही मर्डर झाला असं ह्यांचं या सर्वांचं म्हणणं आहे. तर पोलिसांनी खरोखरच जर आपण ह्यांची परिस्थिती बघितली, नाजूक आहे, घरदार आपण बघितलेलं आहे आणि ह्यांना न्याय भेटला पाहिजे आणि पोलिसांनी सुद्धा कसून चौकशी करून जेही आरोपी असतील ते सापडलं पाहिजे आणि ह्याच्यानंतर कुणाची हिंमत झाली नाही पाहिजे, कुणालाही असं कुणाचा जीव गेला नाही पाहिजे, असं सुद्धा या पोलीस प्रशासनानं दाखवून दिलं पाहिजे. धन्यवाद.
वाल्मिकच्या घरच्यांनी आमच्याशी बोलताना तीव्र दुःख व्यक्त केलं. त्यांचं म्हणणं असं, आमचा मुलगा कसा मेला हे नारायण रामदास यांना माहीत होतं. 2 दिवसानंतर त्याच नाल्यात नारायणचाही मृतदेह सापडला. म्हणजे हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. तपासात कोणीही ढिलाई करू नये. आरोपींना शोधून तात्काळ अटक व्हावी. नारायण रामदास यांच्या नातेवाईकाची प्रतिक्रिया. नारायणच्या कुटुंबियांनी सांगितलं, नारायण कोणालाही वाईट सांगणारा नव्हता, पण वाल्मिकच्या मृत्यूबद्दल काही माहिती त्याला माहीत होतं. त्याच ठिकाणी 2 दिवसात 2 मृतदेह सापडणं हे काहीतरी वेगळं सुचवत आहे. दोन्ही कुटुंबावर दुहेरी आघात झाला आहे. दोषींना कडकात कडक शिक्षा व्हावी. भडगाव पोलीस आता दुवे शोधत आहेत. परिसरातील CCTV footage तपासले जात आहेत. तसेच दोन्ही मृत्यू संदर्भात पुरावे फॉरेन्सिक तपासण्यासाठी पाठवले आहेत. पोलीस सूत्रांचे म्हणणं आहे की ही नारायण एकमेकांशी संबंधित असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पिंपरखेड गावातील ही दुहेरी घटना संपूर्ण तालुक्यासाठी मोठा धक्का आहे. दोन्ही घरावर दोघांचा डोंगर कोसळला आहे. आता जनतेचं एकच म्हणणं आहे, दोषींना शोधा आणि न्याय द्या. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.